त्यांनी येशूला आपल्या ताब्यात घेतलं आणि तो आपला वधस्तंभ स्वतः वाहत कवटीचे स्थान म्हटलेल्या जागी गेला. त्या जागेला इब्री भाषेत गुलगुथा म्हणतात. तेथे त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळले आणि त्यांनी त्याच्याबरोबर दुसऱ्या दोघांनाही खिळलं, एक एका बाजूला, दुसरा दुसऱ्या बाजूला, आणि येशू मध्ये होता. पिलाताने पाटी लिहून वधस्तंभावर लावली. यहुद्यांचा राजा नासोरी येशू असं त्या पाटीवर लिहिलं होतं. येशूला वधस्तंभावर खिळलं ते स्थळ नगराच्या जवळ होतं, म्हणून पुष्कळ यहुद्यांनी ती पाटी वाचली. ती इब्री, रोमी आणि हेल्लेणी भाषांमध्ये लिहिलेली होती. तेव्हा यहुद्यांचे मुख्य याजक पिलाताला म्हणाले, यहुद्यांचा राजा असं लिहू नका, तर मी यहुद्यांचा राजा आहे असं त्याने म्हटलं असं लिहा.
त्याने म्हटले, मी यहुद्यांचा राजा आहे.
मी जे लिहिले ते लिहिले.
येशूला वधस्तंभावर खिळल्यानंतर शिपायांनी त्याचे कपडे घेतले आणि एका एका शिपायाला एक एक वाटा असे चार वाटे केले. त्याने अंगरखाही घेतला. त्या अंगरख्याला शिवण नसून तो वरपासून खालपर्यंत पूर्ण विणलेला होता. म्हणून ते एकमेकांना म्हणाले, हा आपण फाडू नये, तर तो कोणाला मिळेल हे आपण चिठ्ठ्या टाकून पाहूया. हे ह्यासाठी झाले की त्यांनी माझे कपडे आपसात वाटून घेतले आणि माझ्या वस्त्रावर चिठ्ठ्या टाकल्या. हा शास्त्रलेख पूर्ण व्हावा त्याप्रमाणे शिपायांनी केले. येशूच्या वधस्तंभाजवळ त्याची आई, त्याची मावशी, क्लोपाची पत्नी मरिया आणि मरिया मग्दालिया उभ्या होत्या.
मग येशूने आपल्या आईला आणि ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती त्याला जवळ उभे राहिलेले पाहिले.
हा तुझा मुलगा,
मग तो त्याच्या शिष्याला म्हणाला,
ही तुझी आई.
त्या वेळेपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरी ठेवून घेतले. ह्यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून असे म्हटले की,
मला तहान लागली आहे.
तेव्हा आंब भरून ठेवलेले एक भांडे होते, म्हणून त्यांनी आंब भरलेलं स्पंज एजोब झाडाच्या काठीवर बसवून त्याच्या तोंडाला लावला आणि येशू ते प्याला.
पूर्ण झाले आहे.
आणि त्याने मस्तक लववून आपला आत्मा समर्पित केला. यहुद्यांनी पिलाताला विनंती केली की शब्बात दिवशी शरीरे वधस्तंभावर राहू नयेत, म्हणून क्रुसावर खिळलेल्यांचे पाय मोडून त्यांना क्रुसावरून खाली उतरवून घेऊन जाऊ द्यावे, कारण तो तयारीचा दिवस होता आणि येणारा शब्बाथ मोठा दिवस होता. मग शिपाई आले आणि त्यांनी येशूबरोबर वधस्तंभावर खिळलेल्या पहिल्या आणि दुसऱ्या माणसाचे पाय मोडले. पण येशू जवळ आल्यावर तो मरून गेला आहे असं पाहून त्यांनी त्याचे पाय मोडले नाहीत. तरी शिपायातल्या एकाने त्याच्या कुशीत भाला भोसकला आणि लगेच रक्त आणि पाणी बाहेर निघाले. ज्याने हे पाहिलं त्याने साक्ष दिली आहे. त्याची साक्ष खरी आहे आणि आपण खरं बोलतो हे त्याला ठाऊक आहे. ह्यासाठी की तुम्हीही विश्वास ठेवावा, त्याचे हाड मोडणार नाही हा शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून या गोष्टी घडल्या. आणि दुसऱ्या शास्त्रलेखात असं म्हटलं आहे की ज्याला त्यांनी विंधिले त्याच्याकडे ते पाहतील.
त्यानंतर योसेफ, जो अरिमथाईचा होता, त्याने पिलाताला विनंती केली की आपल्याला येशूचे शरीर घेऊन जाऊ द्यावे. तो येशूचा एक शिष्य होता, पण यहुद्यांच्या भयामुळे तो गुप्त शिष्य होता. आणि पिलाताने परवानगी दिल्यावर त्याने जाऊन येशूचे शरीर नेले. आणि येशूकडे पाहिल्याने रात्री आलेला निकदेमही गंधरस आणि आगरू ह्यांचे सुमारे शंभर रत्तल मिश्रण घेऊन आला. त्यांनी येशूचे शरीर घेऊन यहुद्यांच्या उत्तर कार्याच्या रीतीप्रमाणे सुगंधी द्रव्य लावून तागाच्या वस्त्रांनी गुंडाळले. त्याला वधस्तंभावर खिळले होते त्या ठिकाणी एक बाग असून तिच्यात एक नवी कबर होती. तिच्यामध्ये त्यावेळेपर्यंत कोणालाही ठेवले नव्हते. तो शब्बाथाच्या आधीचा दिवस असल्यामुळे त्यांनी येशूला तेथे ठेवले, कारण ती कबर जवळ होती.